वाई तालुक्यातील केंजळ येथील नितीन संकपाळ यांच्यावर हल्ला, सातारा एस पी तुषार दोशी यांना निवेदन. वाई तालुक्यातील केंजळ गावचे नितीन संकपाळ यांना किरकोळ झालेल्या वादातून बेदम मारहाण झाली. ही मारहाण करणारे शेंदुरजणे येथील अजित गणपत जगताप आणि पंधरा ते वीस साथीदारांनी मारहाण केली. यामध्ये नितीन संकपाळ यांचे दोन हात आणि एक पाय फ्रॅक्चर झालाय. संबंधित घटनेबाबत वाई पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल आहे. परंतु जखमी झालेले नितीन संकपाळ यांच्या वाई पोलिसांनी जो जबाब घेतला तो पोलिसांनी दबाव टाकून घेतला आहे. जी गंभीर कलम लावणं गरजेची होती ती लावलीच नाहीत. वाई पोलीस आरोपींनाच मदत करत आहेत. याबाबत आज सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना निवेदन देण्यात आलंय. हे निवेदन देताना भाऊसाहेब सपकाळ, जिल्हाध्यक्ष सातारा, आझाद समाज पार्टी नितीन संकपाळ, अभिषेक सपकाळ, प्रवीण संकपाळ, कोमल कांबळे, बाळासाहेब कदम आणि पदाधिकारी उपस्थित होते. वाई तालुक्यात सध्या वाढणारे मागासवर्गीय महिलांवरील तसेच पुरुषांवर हल्ले हे गंभीर आहेत, पण वाई पोलीस प्रशासन हे आरोपींनाच मदत करत आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी झालेल्या कोमल कांबळेवरील हल्ला याचे हल्लेखोर अजून पकडले नाहीयेत. वाईमधील वाढती गुन्हेगारी याला वाई पोलीस प्रशासनच जबाबदार आहे. वाई पोलीस प्रशासनाची दहशत उरलीच नाही. याबाबत पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन सूचित करण्यात आले. आता जर बहुजनांवर पुन्हा हल्ला झाला तर वाई पोलिसांना खुर्चीत बसू देणार नाही, असा इशारा जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सपकाळ यांनी दिलाय. डीएसपी न्यूज लाईव्ह सातारा प्रतिनिधी मोहन खुडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.